नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत करायचे आहे. तर आज आपण गोळ्याचं पिठलं तयार करणार आहोत.
आज आपल्याला तयार करायचं आहे गोळ्याचे पिठले. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. इथे 4-5 हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा एक तुकडा, कोथिंबीर, तिखट, कढीपत्ता आणि एक वाटी हे डाळीचे पीठ आहे, जिरे, मोहरी, हळद आणि हिंग एवढं साहित्य आहे. तर आपण ही हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, देठ काढून. लसूण, आलं लसूण हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता हे आलं लसूण पेस्ट ही बारीक करून झालेली आहे. ह्यामुळे हिरव्या मिरचीच्या खरड्यामुळे हिची खूप टेस्ट छान लागते. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बाजूला ठेवूया. आता सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. चमचा तेल घालायचं, गॅस चालू करायचा, तेल गरम होऊ द्यायचं. चांगलं तेल गरम झालं की मग त्यामध्ये आपण जिरे, मोहरी घालणार आहोत. एक 5 मिनिट आपण छान असं तेल गरम होऊ देऊया. तेल आता गरम झालेलं आहे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर मोहरी पण चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. फोडणी चांगली द्यायची आहे. त्यानंतर घालायचं आहे हिंग, हळद पाव चमचा आणि आपण हा मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला होता तो घालायचा आहे. तो आपण एक चमचा घालणार आहोत, कितपत तिखट आपल्याला आवडतं त्यानुसार.
थोडंसं तिखट. आणि आता हे आपण छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला करपू नये म्हणून मी बंद केला होता गॅस. आता छान असा मसाला हा असा मी छान परतून घेतलेला आहे. हे बघा, वास पण छान येतोय. आणि त्यानंतर हे खूप वेगळ्या पद्धतीने आपण हे गोळ्याचं पिठलं तयार करणार आहोत. तर त्यात मी हे डाळीचं पीठ परतून घेणार आहे. असं केल्यामुळे खूप छान याची खमंग अशी टेस्ट लागते, नेहमीपेक्षा वेगळं आहे. एक 2-3 मिनिटं छान असं त्याला तुम्ही परतून घ्यायचं आहे. वास पण छान येतोय आणि त्याच्या गोळ्या पण गुठळ्या पण मोडतात असं परतून घेतल्यामुळे. आणि नंतर आपण त्यात आता कोमट पाणी करून घेतलेलं आहे, मी ग्लासमध्ये ते घालणार आहे. छान असं हलवत राहायचं म्हणजे खाली लागत पण नाही. हे बघा, आणि आता घालायचं आहे त्यात पाणी, परतलेलं आहे पाणी. आपल्याला हवं तेवढं, जेवढी क्वांटिटी हवी तसं घालायचं आहे. पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. हलवत राहायचंय म्हणजे खाली लागत नाही व त्याच्या गुठळ्या पण होत नाही. आता घालायचं आहे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. हे बघा किती छान असा रंग आलेला आहे आणि अजिबात त्याच्या गुठळ्या पण झालेल्या नाहीये. आणि आता ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपल्याला जेवढं घट्ट पातळ कितपत हवंय त्यानुसार आपण त्यात पाणी घालायचं आहे आणि हे एक 5 मिनिटं असं छान शिजू द्यायचं. हे खूप छान लागतं लोणचं बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा पोळी बरोबर हे खूप छान लागतं. हे बघा कसं छान असं झालेलं आहे रंग पण. आणि एक 5 मिनिट आपण झाकण ठेवून शिजू देऊया. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटं त्याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे आणि नंतर आपण ते सर्व करणार आहोत.
आता 5 मिनिटं झालेले आहे, आपण चेक करूया. हे बघा किती छान शिजलेलं आहे. आणि आता आपण घालायचं आहे, हलवून बघायचंय. छान असं शिजलेलं आहे, गोळ्या पण त्यातल्या शिजलेल्या आहे. आणि एकदम असं छान असं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. गोळ्याच्या अजिबात गोळ्या पण झालेल्या नाहीयेत. आणि हे बघा ते आपण शिजलेले आहेत. असं बोटाने चेपून बघायचे आहेत. त्यातल्या त्या राहिलेल्या छोट्या छोट्या गोळ्या त्या पण छान लागतात, पण त्या सुद्धा मऊ शिजलेल्या आहेत. आता पिठलं आपलं छान शिजलेलं आहे. त्यात आपण कोथिंबीर घालायची आहे. आणि तयार झालेलं आहे आपलं हे छान असं चटपटीत आणि तोंडाला चव वाढवणारं गोळ्याचं पिठलं. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान छान आणि हेल्दी आणि सात्विक रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.